अक्कलकोट तालुक्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरूच असून शेत शिवार जलमय होऊन ओढे नाले ओसंडून वाहत आहेत.
अक्कलकोट तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाची बॅटिंग सुरूच आहे. यामुळं सीना, भीमा आणि बोरी नदी प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग आल्यानं अनेक रस्त्यांचा संपर्कही तुटताना आपण पाहिला आहे. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात शुक्रवारी मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. यामुळं ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. उभ्या पिकांमध्ये पाणी साचलं असून शेतशिवार जलमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. दुसरीकडं पावसामुळं अनेक रस्त्यांचा संपर्क तुटला. करजगी अक्कलकोट या रस्त्याचा संपर्क तुटला. तसंच बोरी नदीकाठच्या गावांचाही संपर्क तुटला. दरम्यान तोळनूर इथं भिंत पडून शनिवारी सकाळच्या सुमारास एक महिला आणि तिची दोन मुलं जखमी झाली. भारती उन्नद, प्रभुलिंग उन्नद, भौरम्मा उन्नद अशी जखमींची नावं आहेत. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आणखी दोन दिवस पाऊस कोसळणार आहे. त्यामुळं अक्कलकोट तालुक्यातील जनतेनं काम असेल तरच घराबाहेर पडावं, अन्यथा सुरक्षित स्थळी राहावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळं शेतकऱ्यांचं शेतीचं गणित कोलमडलं असून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता शेतकरी सरकारच्या मदतीकडं टक लावून बसले आहेत. दरम्यान कुमठे आणि कोरसेगाव येथील रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं या गावांचाही संपर्क तुटला आहे. एकंदरीतच अक्कलकोट तालुक्यात शेती पिकांचं आणि रस्त्यांचं खूप मोठं नुकसान या पावसामुळे झाल्याचं चित्र आहे.